नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर. ज्ञानदीप उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत आज प्रश्नमंजुषा क्रमांक 1 सुरू होत आहे. या उपक्रमाचं उद्घाटन इयत्ता तिसरी येथील तिसरीतील विद्यार्थिनी दिव्यानी शरद पाटील हिने करावं अशी मी तिला विनंती करते.
हा, मी उत्तर सांगेल लगेच मोठ्या आवाजाने. बोल.
माझे नाव खुशी प्रशांत पाटील, इयत्ता दुसरी.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
जनगण मन.
आपले राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपला राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
आपला राष्ट्रीय ध्वज कोणता?
तिरंगा.
आपला राष्ट्रीय ध्वजाचे रंग कोणकोणते?
केसरी, पांढरा, हिरवा.
अशोक चक्रात किती आरे आहेत?
24.
Very good. आपल्या भारताला केव्हा स्वातंत्र्य मिळालं?
15 ऑगस्ट 1947.
1900. Very good. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
26 जानेवारी, 26 जानेवारी.
भारताचे ब्रीद वाक्य कोणते?
सत्य मेव जयते.
मेव जयते. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ
नाथ टागोर. रवींद्रनाथ
रवींद्रनाथ टागोर.
टागोर. Very good.
नमस्कार नमस्कार, माझे नाव चेतन मनोहर पाटील, इयत्ता तिसरी.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
जनमन.
आपला राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोहर.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमल.
आपला राष्ट्रीय ध्वज कोणता?
तिरंगा.
त्याचे रंग सांगा.
पांढरा, केसरी, हिरवा.
अशोक चक्रात किती आरे आहेत?
24.
आपल्या भारताला केव्हा स्वातंत्र्य मिळाले?
15 ऑगस्ट 1947.
भारताचे ब्रीद वाक्य सांगा.
97.
सत्यमेव सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
Rabindranath
Tagore.
Tagore.
Very good. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
26 जानेवारी.
Very good.
नमस्कार, माझे नाव धीरज किशोर पाटील, इयत्ता पाचवी.
आपलं राष्ट्रीय गीत कोणते?
जनगण मन.
आपला राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
आपला राष्ट्रीय ध्वज कोणता?
तिरंगा.
त्यांचा रंग सांगा.
केशरी, पांढरा, हिरवा.
Very good. Ashok चक्रात किती आरे राहतात?
24.
आपला भारताला केव्हा स्वातंत्र्य मिळाले?
26
15
15 ऑगस्ट 1947.
ऑगस्ट 1947. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
26 जानेवारी.
भारताचे ब्रीद वाक्य कोणते?
सत्यानऊ जयते.
सत्यमेव जयते. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ ठाकूर.
टागोर. Very good.
नमस्कार. उपक्रमांचा वार शनिवार प्रश्नमंजुषा क्रमांक 1 चे सहभागी विद्यार्थी.
प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.